रामकृष्ण हरी. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे अगदी कमालीची डिश एका मँगोपासनं. आणि एका मँगोपासनं ही डिश अगदी पोरांच्या खूप म्हणजे खूप आवडीची डिश आहे. अशी डिश बनवणार. हे बघा, इथं मँगो मी कट करून घेतला आणि अशा पद्धतीने संपूर्ण एक मँगो आपल्याला मिक्सरच्या बाउलमध्ये काढून घ्यायचा. ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण टाकून घ्यायचं आहे. बघा, आता आपण काय करायचं याच्या पुढं मी तुम्हाला सांगणारच आहे. कोणती डिश बनवणार आहे तुम्हाला बी प्रश्न पडला असेल की मी कोणती डिश बनवणार आहे. ही डिश एवढी आवडीची आहे ना पोरांच्या, खूप आवडीची. पोरं काय अगदी मोठीसुद्धा आवडीने खातात अशी डिश होती. आता इथं मी संपूर्ण हा मँगो ह्या भांड्यात काढून घेणार आहे बघा. आणि अगदी सहज निघतो, अगदी संपूर्ण पिकलेला पाहिजे हा आंबा. आणि हा आंबा आहे केशरचा. आणि केशरचा आंबा म्हणजे चवदार, खायला बी अगदी मधासारखा एवढा गोड असतो. हे बघा, याचं बी म्हणजे संपूर्ण गर काढून घेणार आहे मी. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण काढून घ्यायचं आहे बघा. हे बघा, संपूर्ण काढून झालेलं आहे. आता मी ते एकदम बारीक वाटून घेणार आहे, अशी मस्त प्युरी करणार आहे. इथं गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक प्लेट ठेवायची बघा. आणि पातेलं हे गरम करायसाठी ठेवायचं की आतमध्ये वाफ तयार झाली पाहिजे अगदी. आता तुम्ही ओळखलाच असन मी काय करणार आहे. इथे एक पातेलं घेतलं आहे, त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचे थोडंसं साधारण. आणि तुमच्याकडं जर बटर पेपर असेल तर तो तुम्ही टाकू शकता, माझ्याकडं नाही आहे, मी असं तेल लावणार आहे. आणि आपल्याला बनवायचा आहे मँगो केक. खूप छान, अगदी खूप तोंडाला चवीन असा मँगो केक बनवायचा. इथं थोडासा मैदा टाकून घेते. आपल्याला हा मैदा पूर्णपणे याला लावून घ्यायचा आहे बघा. अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचा आहे. अगदी साधारणच लागतो, जास्त काय लागत नाही आहे. आता राहिलेला तो आपण काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने लावून घ्यायचा आणि तोपर्यंत आपण आता पातेलं साईडला ठेवू. आता घेऊया दुसरी प्रोसेस करायला.
इथे एक वाटी घेतलेली आहे, त्या वाटीत मी एक पेलाभर तेल घेतलेलं आहे बघा. तेलाच्या ऐवजी तुम्ही साजूक तूप घेतलं तरीही चालेल, पण माप कसं संपूर्ण परफेक्ट घ्यायचं. इथं तेवढीच वाटी साखर आहे बघा, पिठी साखर वाटून घेतलेली आहे मी. हे आपण तेलात टाकून देऊया. अगदी पूर्ण साखर टाकून द्यायची आणि आता आपल्याला पूर्ण साखर मिक्स करायची आहे बघा. अगदी त्याची हलवायची खूप मेहनत घ्यायची, खूप म्हणजे खूप, की या सगळ्या वस्तू आपल्या एकदम हलक्या फुलफुलीत झाल्या पाहिजे अशा पद्धतीने ते हल हलवायचे. इथे एकदम बारीक रवा घेतला आहे, जाड जर रवा असा तुम्ही वाटूनही घेऊ शकता. आता हा रवासुद्धा मी हलवून घेणार आहे आणि शक्यतो ह्या वाटीत काय ते बसणार नाही आहे, मी वाटी चेंज करणार आहे बघा, कारण की हलवायला वाटी बारीक आहे आपल्याला, त्याच्यात हलवता येत नाही. सगळ्या वस्तू अगदी एका वाटीने मापून घेतलेल्या आहेत, अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे बघा. हे बघा, इथं एका आंब्याचा हा गर अगदी व्यवस्थित हलवून घेतला आहे, तो बी टाकून घेते मी. संपूर्ण पुसून टाकते बघा. वाटीत तर काय हलवता येईना, आपण दुसऱ्या वाटीत काढून घेऊया आणि हलवून घेऊया बघा. आणि एवढा छान होतं मैत्रिणी, व्हिडिओ पहिल्यापासून बघा म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित समजेल. आणि अगदी जाळीदार हा मँगो केक होणार आहे आपला. आता हे पूर्ण मी वाटून घेत सॉरी हलवून घेते बघा, असं मिक्स करून. एकही त्याच्यात गुठळी नाही राहिला पाहिजे अजिबात. हे बघा, अशा पद्धतीने अगदी छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला अजूनही त्यात काहीतरी टाकायचं आहे, असं नाही की एवढ्यावर. इथे एकच चमचा बघा गव्हाचं पीठ घेतलं आहे, कारण की आपला केक चांगला मिळून येईन, अगदी भुगा वगैरे होणार नाही त्याचा, त्यासाठी एक चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तेही आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचे. इथे एक वाटी दूध घेतलं आहे, पण तेवढं काय लागणार नाही आपल्याला, जसं लागेल तसं टाकायचं आहे. ते बी अगदी छान पद्धतीने मस्तपैकी असं हलवायचे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने हलवते ते.
आणि कलर बी बघा किती छान आला आहे, रंग बी खूप सुंदर आला आहे त्याला आणि वास बी खूप छान लागला आहे. आपल्याला मेन त्याची हलवायची प्रोसेस चांगली करायची. आता इथंच विलायची पावडर घेतलेली आहे, ती टाकली मी अर्धा चमचा, तीसुद्धा पूर्ण त्याच्यात हलवून घेणार आहे बघा. अगदी म्हणतात ना आपल्या घरच्या सामानात होणारा हा केक, काहीही विकत आणायला नको, घरातल्या वस्तूंपासूनच होणार आहे. अगदी खूप सुंदर अप्रतिम असा हा केक होतो, चवीला बी खूप छान लागतो. आता हे आपण पाच दहा मिनटं झाकून ठेवूया. पाहूया आपलं बघा किती घट्टपणा आला आहे त्याला, म्हणजे त्याच्यातला रवा बी थोडा फुगला आहे. आता इथं नकळत मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे, जास्त नाही, नकळत टाकायचं आपल्याला. आणि ते बी आपल्याला आता पुन्हा हलवून घ्यायचं आहे बघा. अगदी थोडं परत दूध ओतते आणि पुन्हा हलवून घेते. हे बघा इथे इनोची पुडी आहे आणि मी संपूर्ण इनोची पुडी एक टाकून देणार आहे आता. आणि थोडंसं वरून दूध ओतायचं त्याच्यावर, अगदी चमच्याभरच. आता हे पूर्ण आपल्याला हलवून घ्यायचं आहे बघा. हलवायची खूप मेहनत घ्यायची, एक जीव झाला पाहिजे आणि पीठ बी आपलं अगदी हलकं फुलफुलीत व्हायला पाहिजे. हे बघा संपूर्ण मिक्स झालेलं आहे आता. चला मग आता आपण पटकन त्या पातेल्यात ओतून घेऊया ते. संपूर्ण बेटर आपल्याला त्याच्यात टाकायचे बघा.
अशा पद्धतीने मी संपूर्ण हे टाकून घेणार आहे मैत्रिणी. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी करा, शेजारची बेलघंटी दाबा आणि मैत्रिणी माझे व्हिडिओ शेअर करीत जा. हे बघा, आणि आता आपल्याला एक दोन दोनदा असं टॅप करायचं आहे, म्हणजे त्यातले बबल वगैरे फुटतात. चला मग आता ह्याच्यात ठेवून देऊया. अगदी झाकण बी खूप तापलं आहे. आता कमीत कमी आपल्याला याच्या याला याला आहे ना चाळीस मिनटं ठेवायचे. आता ते असं झाकण तो हे होतं, उघडं राहते, त्याच्यामुळे त्याला पालथं घालणार आहे बघा, म्हणजे वाफ अशी निघायला नाही पाहिजे बाहेर. चला मग पाहूया आता आपला केक झाला आहे बघा, रेडी झाला आहे. अशी सुरी एकदा घालून बघायची किंवा चमचा काही बी घाला. हो का, एकदम क्लिअर झाला आहे. आता आपण त्याला काढून घेऊया बाजूला. आणि एक पाच एक मिनटं आपण त्याला फडक्याने झाकून ठेवूया, म्हणजे आपला केक बी खूप पॉन्जी होईन, अगदी मस्तपैकी होईन बघा. बघूया आता, तरी अजून पातेलं काय गरमच आहे आणि अगदी पटकनी निघतो हा, सहज निघतो तो केक. आणि कलर बी बघा किती सुंदर आलाय बघा, किती छान दिसतो बघा मैत्रिणी. बघा किती पॉन्जी झाला एकदम. आता कसं आहे, गरम आहे त्याच्यामुळे बघा थोडंसं चिकटलं आहे, पण केक बघा किती सुंदर झाला आहे. चला आपण आता कट करून पाहूया त्याला. बघा किती सहज ही खाप निघाली बघा, आणि किती सुंदर झाला आहे, अगदी जाळीदार. नक्कीच सांगा मैत्रिणी आवडला तर. चला उद्या भेटूया, बाय.